उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण बरेच असे थंड पदार्थ करतो की जे शरीराला थंडावा देतील. त्यातच आज आपण पित्तशामक, दाहशामक, थंडगार अशी ही रुचकर पाचक सोलकढी पाहणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, कोणालाही जमेल इतकी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर एका मिक्सिंग जारमध्ये 1 कप येथे मी ओला नारळ कट करून घेतलेला आहे. तर ज्यावेळी आपण सोलकढी बनवतो त्यावेळेला जास्त जून असा नारळ घ्यायचा नाही, कारण त्याचा रस खूपच कमी निघतो. त्यामुळे थोडासा असा ओलसर कोवळा असा नारळ तुम्ही येथे घेऊ शकता. तर आता अशा पद्धतीने त्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. यामध्येच घालायचं आहे 2च लसणाच्या कुड्या, जास्त घातला तर त्याचा उग्र वास येतो. त्यानंतर 1 हिरवी मिरची घातलेली आहे, ही कमी तिखट आहे त्यामुळे 1 मी वापरलेली आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचं आहे, लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बारीक असं वाटून घेतलेलं आहे. यामध्येच मी आणखीन थोडंसं पाणी घालते आणि पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घेते आहे. तुम्ही वाटल्यास पुन्हा एकदा मिक्सरला हलकंसं लावून घेऊ शकता. आता इथे एक चाळण घेतलेली आहे, खाली एक मोठं असं भांडं ठेवलेलं आहे आणि या चाळणीच्या साहाय्याने हे मी गाळून घेते. तुम्ही वाटल्यास एखादं सुती कापडसुद्धा दूध काढण्यासाठी इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे जे मिश्रण आहे नारळाचं ते ओतून घेते चाळणीवर आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला याचं पूर्णपणे दूध काढून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला साधारणतः 2 ते 3 वेळा करायची आहे. आणि आता हे पहा, अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने याचं मी नारळाचं दूध काढून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे दूध मी काढून घेतलेलं आहे, वरचा चोथा शिल्लक राहिलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने दूध काढून घेतलं आहे. आता हा जो चोथा आहे तो पुन्हा एकदा मिक्सिंग जारमध्ये मी काढून घेते आणि हलकंसं पाणी घालून आपल्याला हे पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे. तर एका मिक्सिंग जारमध्ये हे जो चोथा आहे तो मी काढून घेते आणि ही प्रोसेस आपल्याला आणखीन 1-2 वेळा करून घ्यायची आहे अशाच पद्धतीने. तर चोथा पूर्ण काढून घेतला की पुन्हा एकदा थोडंसं पाणी घ्यायचं आणि मिक्सरमधून पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे जे मिश्रण आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे पहा, पुन्हा एकदा हे मी वाटून घेतलेलं आहे आणि चाळणीच्या साहाय्याने याचं पुन्हा एकदा नारळाचं दूध मी काढून घेते. असं आता आपल्याला आणखीन एकदा करावं लागेल. तर चमच्याच्या साहाय्याने जेवढं शक्य होईल तेवढं यातलं नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही सुती रुमालसुद्धा वापरू शकता, म्हणजे पटकन आपलं नारळाचं दूध काढलं जाईल. तर हे पहा, इथे नारळाचं दूध मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि अशीच प्रोसेस मी आणखीन एकदा केलेलं आहे. त्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता नारळाचं दूध आपल्याला मिळालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे पाव वाटी कोकमचा आगळ. तर कोकमचा आगळ नसेल तर तुम्ही एक 10 ते 12 आमसुलीची आमसुलं असतात ती रात्रभर भिजत ठेवायची आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्णपणे त्या पाण्यामध्ये ती कुस्करून घ्यायचं आहे आणि ते पाणी गाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कोकमचा आगळ भेटतो. मी आता त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. कोकमचा आगळ आपला ऑलरेडी हलकासा खारट असतो, त्या पद्धतीने मीठ घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. तर इथे मी जो कोकमचा आगळ वापरलेला आहे तो आंबट आहे आणि कलरला थोडासा फिका आहे, त्यामुळे याचा थोडासा फिका कलर दिसतो. पण काही काही आमसूल असे असतात किंवा आगळ असा असतो की जो थोडासा कमी आंबट असतो पण कलरला थोडा जास्त असतो. तर तुम्ही जसा तुम्हाला हवा त्या पद्धतीने ते आगळ किंवा आमसुलं वापरू शकता. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडंसं फ्रीजमध्ये एक 15-20 मिनटं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि ते आपली मस्त अशी थंडगार दाहशामक आणि पित्तशामक अशी ही सोलकढी तयार आहे. पित्तशामक यासाठी कारण आपण यामध्ये आमसूल वापरलेला आहे, आमसूलचा आगळ वापरलेला आहे आणि तो पित्त शमवण्यासाठी खूपच फायदेशीर ठरतो, त्यामुळे याला पित्तशामक असं सुद्धा म्हटलं जातं. आणि ते आपली ही मस्त अशी सोलकढी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून हे रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत. धन्यवाद.